हे हाय हॅलो, कसे आहात? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर नक्की माझा व्लॉग पूर्ण बघा आणि जसं इन्स्टाला सपोर्ट करताय तसंच तुम्ही यूट्यूबला देखील सपोर्ट करा. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर साडी स म्हणजे घराची साफसफाई तर झालेली आहे. इकडे दिसत आहे का माझी लावण्या झोपलेली आहे आणि तो छोटा मागे गॅलरीमध्ये खेळतोय, आई सांभाळताय. साऱ्या घराच्या तर साफसफाई पूर्णपणे केलेली आहे मी. आता फक्त मला खायला बनवायचं आहे. मी बाहेरूनच मागवणार होती, पण म्हटलं घरचं फूड कसं हेल्दी असतं म्हणून म्हटलं आज जरा घरीच बनवूया. तर ही मी डाळ भिजत घातलेली आहे आणि मला करायच्या इडल्या आणि सांबार. तर आता मी या सांबारसाठी सगळ्या भाज्या कापते. ऑलमोस्ट माझ्या भाज्या कापून झालेल्या आहे, फक्त बटाटा बाकी आहे. सांबारची तयारी मला करून ठेवायची आणि फक्त तडका द्यायला स्पेशल कुक मागवलेला आहे. आता तो कुक कोण आहे तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, त्याच्यामध्ये कळेलच तुम्हाला. ही चण्याची डाळ मी आता मस्त धुवून घेतली आहे. मी आधी सांबार करायची तर थोडा वेगळ्या टाईपचा करायची. त्या सांबारमध्ये डाळसोबत बटाटे पण मी खूप साऱ्या प्रमाणात घालायचे, पण आज जरा मी बटाट्यांना स्किप केलेले आहे. म्हटलं आज जरा वेगळ्या पद्धतीचा सांबार आपण ट्राय करूया. तर बघू आता तो कसा होतो.
ललिता, झालं का मग इडली सांबर?
हे बघ इडली. आणि हा मी बोलले होते ना की आमचं स्पेशल कुक येणार आहे सांबारचा तडका लावायला, तर ह्या त्या स्पेशल कुक आहे आणि यांचा I D इन्स्टाला पण आहे, तर यांना अनफॉलो करा. <laughs> सिरियस होऊ नका, फॉलो करा प्रत्येकाने.
<laughs>
काय I D हो तुमचा, I D पण सांगून द्या.
अमृता वारे.
हा, अमृता वारे.
हा.
तर या तुम्ही या इडली खायला.
हा, हळदी कुंकाला या.
हा, म्हणजे हळदी त्यांना सांगितलं मी आधी.
ललिताच्या घरचं हळदी, हा, ललिताच्या घरच्या हळदी कुंकाला. सांबर झालं बंद कर. हा, झालं असेल. आता इडली झालेली आहे, सांबारचा तडका लावायचा बाकी आहे. आणि आज छान असं, हा, मी लावणार आहे.
आणि तडका हा स्पेशल कुक लावणार आहे.
आणि आज मस्त असं उखाणा घेणार आहे ललिता. तर आजच्या व्लॉगचा स्पेशल म्हणजे उखाणा असणार आहे आणि तिने स्वतः तयार केलेला उखाणा आहे, त्याच्यामुळे उखाणा आठवण करून ऐका. त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा, बिलकुल स्किप करू नका.
हा, स्किप करू नका.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा उखाणा आवडला की नाही. तुम्ही सुद्धा करा, म्हणजे तुम्ही सुद्धा हा उखाणा लिहून घ्या आणि मग तुम्ही पण हळदी कुंकाला घ्या, है ना.
घ्या ना ताई, घ्या.
हाँ, दे दो दे दो.
मी खरंच टाकून देईल. ताई घ्या ना, घ्या ना ताई.
नाही म्हणून.
ताई कशा करताय? ताई तुम्ही तर घ्या. हो ताई, ताई
द्या द्या द्या. पहले बोली होती तो दूसरा चांस सब ले लेते.
ताई तुम्ही घेता? हा घेता. घ्या. अजून टाकू ताई?
नको टाकू म्हणायचं.
नाही बोलतो.
त्यांचं खाऊन झालं की मग
हम्म, नाव घे परत. हम्म.
विसरून गेली पण मी.
हम्म.
हा इथं पण दाखव.
हम्म. मला बस नंतर वॉइस ओव्हर करून टाक, वॉइस टाकून देतो नंतर.
नाही घ्या ना, घ्या ना
सगळं दाखवायचं, पसारा बिसारा सगळं है ना.
त्याला खाऊ घालते मग. पाच
आई काय करताय? आई आवरताय काम?
हा, आमची आई कामं करतात, सगळेजण कमेंट करतात आई कामं
हम्म, मग
खरंच आहे, आई करतात.
करतात आणि ललिता फक्त व्हिडिओ बनवते.
व्हिडिओ करता. हा. आई सगळं करता.
ललिताला काहीच काम नाही.
हा, व्हिडिओ पण काम पण.
पोरं पोरं
होय,
नाही तो तो पडत नाही.
काय करतोय तू? हो बाबा, पडशील खाली, उतर.
नाही पडत तो.
सांबर चाहिए, एक मिनिट.
तो नाही पडत, तो रोज चढतो, तो नाही पडत.
हा, नाही पडत का? अरे वा, सांबरला नाही.
पाच व्यवस्थित बस, सटकून जाईल ते. पुढे सरक. कुठं बशी? इथं बशी. ये.
तू तो उडी मारायला लागला.
पार्थ कोण आहे रे या?
कोण आहे बेटा?
नाही नाही ग, नाही ग.
नाही हो, पडू दे आज तुझा मान आहे, पडू दे हो, पडू दे ना, मला आशीर्वाद दे हो, आशीर्वाद दे. तू पण मग होय. राहू दे आई, इथं जाऊ दे.
करू चालू. सोन्याची समई चांदीची वाती, सोन्याची समई चांदीच्या वाती, किरण पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
पाटील बाई बोला पटकन.
आता डायरेक्ट माझ्यावर. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, निलेश रावांच्या संसारात आहे मी हसरी आणि सदा राहील मी हसरी. बघ नीट आला.
मी काय म्हणते जमलेल्या बायका, मी काय म्हणते जमलेल्या बायका, नाव घेते ललिता, लक्ष देऊन ऐका. आज आहे haldikunku, दिलं मी सौभाग्याचं वाण, कारण त्याच हळदी कुंकामुळे मला मिळालंय सौभाग्याचा मान. प्रेम झालं वर्गामध्ये, पूर्ण झालं लग्न मांडवात. प्रेम झालं वर्गामध्ये, पूर्ण झालं लग्न मांडवात. पद्माकर रावांची बायको म्हणून मिरवताना ललिताचा आनंद गगनात.